ठाणे शहर खंडणी विरोधी पथक, विशेष कृती दल व गुन्हे शाखेची उल्लेखनीय कामगिरी. अग्निशस्त्र साठ्यासह सराईत गुन्हेगाराच्या आवळलेल्या मुसक्या, सुमारे साडेतीन लाखांचा शस्त्रसाठा जप्त. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर खंडणी विरोधी पथक व विशेष कृती दल गुन्हे शाखा ठाणे शहरकडून सराईत गुन्हेगारास अग्निशस्त्र साठ्यासह अटक करण्यात आली. लोकसभा निवडणूक प्रक्रिया दोन हजार चोवीस कायदा व सुव्यवस्थेस बाधा न येता शांततेत पार पडावी याकरिता पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी गुन्हे शाखेच्या पथकांना जास्तीत जास्त अवैध शस्त्र, अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. सदर आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर प्रयत्नशील होते. या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे व पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शंभू महतो नावाच्या व्यक्तीकडे मोठ्या प्रमाणावर अवैध अग्निशस्त्र, काडतुसे, गावठी कट्टे आहेत आणि तो ते सर्व घेऊन विक्रीकरिता साकेत रोड, राबोडी, ठाणे येथे येणार आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे, विशेष कृती दल गुन्हे शाखा ठाणे शहर व महिला पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाने साकेत रोड, राबोडी, ठाणे पश्चिम येथे सापळा रचला असता शंभू सुरेश महतो, वयवर्ष पस्तीस, धंदा बेकार, राहणार टागोरनगर, विक्रोळी पूर्व, मूळ गाव बिहार हा अवैधरित्या अग्निशस्त्रासह पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी जारी केलेल्या मनाई आदेशाचा भंग करीत असताना मिळून आला. त्याच्याविरुद्ध राबोडी पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपिताला दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान नमूद आरोपीकडून खंडणी विरोधी पथकाने एकूण चार पिस्टल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन व अठरा जिवंत काडतुसे असे एकूण तीन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा शस्त्रसाठा जप्त केला आहे. नमूद आरोपीने वरील अग्निशस्त्र साठा नेमका कोणत्या कारणासाठी आणला होता याबाबत पुढील तपास खंडणी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे करीत आहेत. पोलिसांनी केलेल्या तपासात नमूद आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध रबाळे पोलीस स्टेशन, नवी मुंबई येथे खुनाचा गुन्हा दाखल असून तो जामिनावर बाहेर असल्याचे आढळून आले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजकुमार डोंगरे, शोध दोन गुन्हे शाखा ठाणे शहर सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे, विशेष कार्यदल गुन्हे शाखा ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील महिला पोलीस निरीक्षक वनिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुभाष तावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कल्याण ढोकणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय बाबर, पोलीस हवालदार सचिन शिंपी, योगीराज कानडे, संजय राठोड, गणेश गुरसळी, महिला पोलीस हवालदार शीतल पावसकर, महिला पोलीस शिपाई मयुरी भोसले, पोलीस शिपाई तानाजी पाटील, अरविंद शेजवळ, विनोद ढाकणे, चालक पोलीस नाईक भगवान हिवरे आदींनी केले आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, राबोडी, ठाणे.